तीस वर्षाच्या विनेश फोगाटने कुस्तीपटू म्हणून सबंध जगात नाव मिळवलंय. तिने दोन हजार चौदा, दोन हजार अठरा आणि दोन हजार बावीसच्या कॉमनवेल्थ गेम्समध्ये सुवर्ण पदक मिळवलं. एशियन गेम्स आणि कॉमनवेल्थ गेम्समध्ये सुवर्ण पदक मिळवणारी ती भारतातली पहिली महिला कुस्तीपटू ठरली. दोन हजार सोळा आणि दोन हजार वीसच्या ऑलिम्पिक्समध्ये तिने चांगली कामगिरी केली, पण तिला अपेक्षित यश मिळालं नाही. मात्र आत्ताच पार पडलेल्या पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये विनेशने थेट अंतिम फेरीपर्यंत मजल मारली. एवढं मोठं यश मिळाल्यावर साधारणतः खेळाडूंचं सबंध देशातून कौतुक होतं. मात्र विनेशच्या बाबतीत तसं झालं नाही. भारतातला एक वर्ग सोयीस्कर शांत बसला होता, तर दुसरा वर्ग विनेशचा वापर करून सत्ताधाऱ्यांवर टीका करत होता. असं का झालं हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं मागे इतिहासात जावं लागेल. रेसलिंग फेडरेशन ऑफ india अर्थात भारतीय कुस्ती महासंघाचे वरिष्ठ लोक महिला खेळाडूंना त्रास देतात असा आरोप करत तीस महिला कुस्तीपटूंनी दोन हजार तेवीसमध्ये केंद्र सरकारकडे दाद मागितली होती. त्यावेळेला कुस्ती महासंघावर भाजपचे ब्रिजभूषण सिंग अध्यक्ष म्हणून काम पाहत होते. आम्ही या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देऊ असं आश्वासन केंद्र सरकारने या खेळाडूंना जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये दिलं. मात्र तीन महिने उलटून गेले, कारवाई झाली नाही. म्हणून विनेश फोगाटसह साक्षी मलिक, बजरंग पुनिया आणि अंशु मलिक सारख्या खेळाडूंनी थेट दिल्लीत जाऊन आंदोलन केलं आणि ब्रिजभूषण सिंग यांच्या राजीनाम्याची मागणी केली. तरीही सरकारने कारवाई केली नाही म्हणून विनेश आणि अन्य खेळाडूंनी त्यांचे पदकं गंगेत विसर्जित केले. त्यानंतर विनेश आणि बजरंग सारख्या खेळाडूंनी खेलरत्न आणि अर्जुन अवॉर्ड्स देखील सरकारला परत केले. विनेश आणि इतर सर्व खेळाडू त्यांच्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध लढत होते. मात्र यामध्ये त्यांची प्रतिमा सरकारविरोधी तयार झाली. एखाद्या गोष्टीत राजकारण आलं की अपेक्षेप्रमाणे त्यात दोन गट पडणार यात काहीच शंका नाही. विनेश बाबतीतही दुर्दैवाने तसंच झालं. ऑलिम्पिक्समध्ये विनेशला जे यश मिळालं त्याचं सर्व देशवासियांकडून कौतुक होणं अपेक्षित होतं. मात्र एक गट शांत होता तर दुसरा गट विनेशच्या यशाचं भांडवल करून सरकारला धारेवर धरत होता. या सगळ्यामध्ये विनेशची जी सरकारविरोधी किंवा भाजप विरोधी प्रतिमा तयार झाली आहे त्याचा फायदा हरियाणा विधानसभेच्या निवडणुकांमध्ये करून घेता येईल का, यासाठी india आघाडी प्रयत्नशील आहे. विनेशने ऑलिम्पिक्समध्ये अंतिम फेरी गाठली तेव्हा राहुल गांधींनी तिचं कौतुक केलं. विनेश भारतात येताच रोहतकचे काँग्रेसचे खासदार दीपिंदर हुडा यांनी विनेशचं स्वागत केलं. पुरेसे संख्याबळ असेल तर विनेशला आम्ही राज्यसभेवर पाठवू असं देखील congress नेत्यांनी सांगितलंय. मात्र ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या हरियाणाच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसने विनेशला प्रोजेक्ट केलं आणि तिला जर तिकीट दिलं तर ती नक्कीच आमदार होऊ शकते. हरियाणामध्ये bjpच्या विरोधात वातावरण आहे असं मत अनेक राजकीय विश्लेषक मांडतात. त्यामुळे ऑलिम्पिक्समध्ये सुवर्णपदक हुकलं असेल तरी विनेशने राजकीय मार्ग निवडला तर तिला नक्कीच चांगलं यश मिळू शकतं.